नमस्कार मित्रांनो, आता दुपारचे वाजलेत 11, 11 किती 11:30 झालेले असतील. आम्ही आता चढला खयच्या सड्यावर रे?
लिंब्याच्या साडे, जोगलवाडीच्या साडे.
हां, त्या काय त्या सड्यावर चढला. ही बघा जोगलवाडीच्या. आणि ही घाटी बघा केवढी आहे. आणि त्याचं काहीतरी आज वर जेवणाचा प्रोग्राम आहे म्हणून जायचा. आणि थंयच आजूबाजू काहीतरी पुणग्या, त्याचं पण भुईमुगाच
पुणग्याचो शोध घेऊक चालला.
पुणग्याचा शोध घेऊन चालला, भुईमुग काढता आता. तर तर <laughs> तर आता जाऊया, किती शेंगे काढल्या नसते.
लपान शेती केलेलं, लपान शेती केलेलं. शेंगी किती आहेत ते बघूक चालला हो.
ते. आणि आता
शेंगी आता वेगळी शेती करूक लागला.
दम लागाक लागलो, सडो जाम ह्यो कठीण आहे. आमच्या त्या सड्यापेक्षा तो उचा जास्त.
पोट कमी होऊन जाऊ हव्या.
हां, तर आता थंयच भेटाया, बघूया कोण कोण भेटतं आता आणि काय काय चालू आता. तुमचं काय पुणग्याच्या बाजूकच आहे तुम्ही?
ना माझा पवारांच्या तर
थंयसून पुणग्याकडे जाऊ वाटा ना.
जे देखवतो तुका वाटे.
तर मित्रांनो आता पुणग्याकडे चाललं आहे. पुणग्याची वाट काय माका माहीत नाही, ते पाटील आता घेऊन जातात. पुणग्या काय करतात बघूया. पुणग्याचो आता जेवचो टाईम झालेलो असतात ना हो.
हो.
चला
मारण्याचा
तापता सगळा.
हॅलो, हे लावूया.
काय आला? चला. ही बघा लोकांची शेतीची कामं चालू आहेत अजून. नाचणी लावलेली आहे यांनी. ही बघा ही नाचणी. गेल्या वर्षी आपण व्हिडिओ केलेला नाचणीवर, नाचणी कशी काढतात वगैरे. अजून किती साल लांब हो
हा का देखवते झाला लांब तुका आता तुका तुका लांब होता, आमका लांब होत नाही.
तुम्ही पण शेंगेत लावलास?
परत तोपर्यंत तरी
मग तुम पुणग्याने तुमचं एकत्रच जेवण आता.
हो.
वा, तुम्ही काय शेंगेत लावलास?
हम्म.
एकत्र शेती आहे की तुमची?
एकत्र म्हणजे पूनमच्या तकडे त्या बाजूक तीन कोपरे घातलेले आणि ह्या बाजूक घातला, म्हणजे थंयच होत, एकत्रच होत.
हम्म
आता अकडे वजे आणायचे म्हणून थंयच ठेवला एकत्र.
हम्म हम्म
आता त्याचे काढता नंतर
हम्म. किती लांब अजून?
ह्या का इला जवळ.
सगळी असल्यावर मजा वाटत ना एकत्र काढ.
आबा आज नाही ना पण.
आबा नसतले बाकीची असते.
हां
चला जेवायला घ्या.
चला चला.
<laughs> पुण्यनी गळत, पुण्यनी गळत.
सांगलं ना जशी जशी पेढी तेवढा मला ठोकून द्या तुला.
बारको पण बरोबर होता.
हा एकटो एक त्याका तसं आता
एकटोच एकटोच. हा त्याका काय 10 माणसं नको. तू एकटा झालास?
हो
हो
मग एकटोच बघ, तिच्याबरोबर इलय वाटेत ती गमली.
हो गावलो
हा
खरोखर एकटा झाला?
मग <clears throat> जेवच्या टायमावर इलय.
होय गो, एकटाच इलो यो.
मग
काय म्हणतोस?
ती लोकांना लई गावली.
शेती बघू इलय काय काय केलं असती.
<laughs> हे बघ.
हय सगळ्यांचे भुईमुगच असत.
हा <laughs>
मग आबा काय?
ते नाही होत, ते गेले कामाक गेले.
अरे ड्रोन हय उन्हात काय गरमी किती, ड्रोन का गरम होता.
ते जामजण करी नाही बघितली
अरे हा जामसण करीन जामसण करीन आबा नाही तर जामसण करीन तरी. हे जेवचो टाइम नाही झाला तुमचो अजून टाइम हा?
नाही. ए तू आधी एकटा कसा आलास? घाबरलास नाही?
शे घाबराक काय कोया बाबू खया बघ आधी दिसता.
बाबू आला असेल. तू एकटा कसा आला पण?
घाटी एकत्र गेला मग घाटीवर त्या कळालं त्याची ढोरा पळाली, मग तो तसंच गेलो खाली.
हा हा
मी लय वर अंत्याकडे गेलोय, अंत्याकडनं आता होईल
आणि त्याकडे कसं खंय गेलं?
अंत्याकडे. अंत्याचा फुल ह्या ना आज निवेदा ना
मग जेवायला आला की
जेवण इलय.
जेवण इलं? अरे वा बास.
मग
काय म्हणतो?
बघू गेलं काय किती शेती केलंस.
हा म्हणजे तू किती हे आहे ते बरोबर.
हा म्हणजे किती शेंगे किती जमा केलंस. <clears throat>
ते बघ ते बघ ते बघ जमा केलेले आहे ते बघ ते बघ.
हे तुझे आहेत ह्यासाठी.
आणि घरात काय पिशवी तकडे काय केला ना म्हणता, तो जेवून इलो म्हणता.
हरियेकडे हरी वरती निम्याच्या वर.
हा थयत थयत
बापरे, तरी इतके लांबसून जाऊन.
होय तर खूप लांब गेलो.
सावळी हा, सावळी तयार केलास की
कुठची नाही ती वरची ती
ही सावळी ह्याची फक्त. आता तिकडे जाऊ काय, बाकी पर्याय नाही.
आता ऊन येणार.
आता हय ऊन येत, असा दिवस आला की ऊन येणार. तिकडे गर्दी होती ना, जागाच पुरत नाही.
ही नवीन जागा, ही माका माहित नव्हती.
त्यांच्या विरुद्ध आहो आम्ही.
<laughs>
अशा ती विरोध.
ते जामसण करणीच्या विरुद्ध.
सूर्य पक्षी.
गेल्या टायमाक ते कोंडम्यात गेले. मग त्यांची शेत तकडचं झाला आमसणकरांची हयो शेती आहे, थयो शेती आहे.
हा
रे बाबा कशी करतात ते
मग तकडे आउट होती झाली काढू.
बाबा बाबा बाबा.
सगळ्याकडे
माणसं जामसनकरची माणसं ना गँग आती का.
हा मग ही सगळी गँग त्याचीच हा.
भुईमुग होतो
हा म्हणून दादा
आणि ही त्यांचीच गँगा.
ती गँग त्यांची आहे ती. हा हा
मोठी गँग हा मग.
ही आमची एवढीच आहेत 4-5.
मोठी गँग आमची एवढी पासातच.
<laughs>
तो बघ फोटो भारी. काय
फुगड्याचे फोटो नाही इले ते.
खायचे फुगड्याचे फोटो, फुगड्याचे फोटो काय नैवेद्य. ही सगळी जामसणकरणीची टीम आहे, ही सगळी पुरी मोठी टीम.
पुणग्याची टीम मी आमसून करण्याची टीम.
आज पुरा होत की अजून किती दिवस लागणार?
आमचं झालं, आमचं सप्त सप्त
मग पुणग्याचो
पुणग्याचो अजून 15 दिवस आजच उभं राहू.
<laughs>
तो लोड अजून भरलेलो गाडी येत तसंच आहे. लोडची गाडी तशीच भरलेली.
या होचा अजून बाबा. अरे रे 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 रे
पुणग्याक डायरेक्ट कुठून सप्त्याक नेणार घरात.
तू नेतोय मुंबईला घेऊन जातोय गाडी मग.
गो या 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 होचा अजून या
हो
होय, आमच्या काढूच घेत त्या त्याच्या पुढे काढतो ते
कधी होणार?
तू नेतोयस गाडी करून मुंबईला. तो याचा टाय बोलूया.
नाही नाही.
हय येईल
असा गेला पलपलला.
<laughs>
नाही ते काय काम कमी नाही असण्याचं काम जास्त.
बोलली
कोले दिवसाचे
हो
कोले खातात हे कोले.
मग कोले खातात भैमू.
माणसासारखं खणून खात
मग राखलाच नाही तुम्ही?
ना, आम्ही नाही राहत.
नाही रा
जेवढा मिळाला तर तुमचा खाणाऱ्यांका खाऊन दे.
आम्ही जमिनी हां
<laughs> आता खळ्यात आपलं भुईमुग घातलेलो, खळ्यात वांडर येऊन खाता.
आणि चानी आहे
वांडर बसून खात होतो, बबल्यान बघितल्या.
ते काय करणार ऑर्डर खातली
त्या मेस्त्रींच्या गच्चीर जाऊन मग कसे खात बघितलं ना.
थंय वांडर थंय येता वांडर.
मग जातात तकडे खातात.
मग अंतो हय राखाक होतो रोज नाही त्यांच्यात हय
अंतोय नव्हतो तकडे अंतोनी बाबा ये.
रोज. मारी एवढा लांब. तू जेवचो टाइम कधी मग आता?
किती वाजले?
1:30 वाजून गेलंच.
हो
नाही रे 1 वाजायला गेलो
हा मग आता जेवणार थोडा वेळ.
जेवण.
जेवण त्यांनी आणलं, मी नाश्ता आणला. <laughs> कांदे आणलेलं.
मजा मग. चल मग मी जातोय आता.
जाशील की पोचवायला तुला वाट माहिती नसणार.
मग येत अशी अशी काहीतरी जाणार मी बरोबर.
कर्म असा असा जाशी काहीतरी दुबई
खय आहे दुबईत, खय आहे जागा
घाटीच्या
जाणार मी बरोबर.
हयतेर सोडू काय त्या वाटेर की तो बरोबर जातलो.
देव हां देव जागा पार सोडलं कार्तिक सोड मग सरळ गेले ते मग काय बाबा.
मग चल.
ठीक आहे.
ही लय सुस्त, ही लय बोलतात सुंदर. मडा गेला माझा
दाबो मडा गेला कोणता बघला तू गेल्यावर म्हटले
गेला नाही वाचल्यान.
तू येवत नको मग तू कसं काय काय म्हणतो.
हा तास करतोय तिथे तिथे टर्न मार. समजलं?
ओके.
जाशील ना? ए आगूळ द्यायचं आहे आणि शेंगा उद्या संध्याकाळी येशील मग संध्याकाळी भजी करते. बाल्याक घेऊन ये.
चलोंगे, चल बाय बाय. चला मित्रांनो, आता एक वाजान गेलो आणि आता मी घराकडे चाललो आहे. आणि पुणग्याची शेती बघितलंच आणि थंयचं वातावरण काय भारी असतं. सगळे आपले शेंगे काढीत होते, टाइमपास चालू असतं त्यांचं. आणि आता बघा वाट कळत नव्हती बाहेर येऊची, म्हणून पुणग्या इल्ला सोडूक तुरंत जाऊचा घाटी आता पूर्ण. आता ह्यो व्हिडिओ आहे थांबवूया आणि आता पुढच्या व्हिडिओत काय तर होता तर बघूया. आणि आता घराकडे जाऊन जेवचा, तसा पोट भरलेला अर्धा जेवण झालेला आताकडे, पण मी जरासंच जेवले कारण घराकडे जेवण होता. मी आपलं असंच गंमत म्हणून इल्लं आहे, पण आता इल्लं आहे तर मग जेवूक बसले त्यांच्याबरोबर, निवेदाचा होता म्हणून. तर आता चला घराकडे जाऊया, बघूया काय आता. आणि मग पुढच्या आपल्या कामगिरीक लागाया. उद्याचो म्हणजे आजचोच दिवस हा, उद्या मुंबईक जाऊचा, त्यामुळे आज काय काय मजा करूची तर करून घेऊया. चला बाय बाय.